नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहोत माझ्या बहिणीकडं, म्हणजे निर्विकच्या आराध्याच्या मावशीकडे चाललेलो आहोत राहायला. तर चला, माझी बॅग पॅकिंग झालेली आहे. तर बघू आता निर्विकची तयारी व्हायची. निर्विक पावडर वगैरे लावले आणि आता चला, ते पण कामावर चालले आहेत तिकडं, तर आम्हाला सोडणार आहेत ते. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. द्या चला लवकर, किती टाइमपास करतो
कपडे गाडीत घालायचे, चल डायरेक्ट चल स्टॉप जाते.
बघा. आंघोळ करायला कधीपासून सांगितले तरी नाटक करतात. चल लवकर घाल कपडे. चला तर निघतो आम्ही जायला. बघा एवढ्या चिंतून भरल्यात ब्लँकेट वगैरे. आराध्याच्या तर बॅगच लागत नाही, तर तशीच घेते मी आता. तर चला, आराध्या आणि निर्विक गेलाय पुढं, ड्रायव्हर आमचं बसले.
टाटा कर निर्विक, टाटा कर मला.
चला बाय बाय, जा तुम्ही जा, मी नको येऊ. <laughs> काय ऐकत नाही, गाडी चालवायला मागताय तिथे.
चला चला चला, हा चला चला चला. ते बघ भुंबक, ते भुंबक.
तर चला निघतोय आम्ही आता. ये बघा इथून देवच्या पड्यातून जाताना मला मस्त हिरवीगार झाडं लागतात, छान वाटतं एकदम. किती मस्त वाटतं बघा. नाक्यावर आमचा वडापावचा दुकान आहे फेमस. वडापाव आणले, हे निर्विकचे फेवरेट वडापाव आहे. खुश पार्टी. तर चला आता बहिणीकडे आपण भेटू परत.
My name is
नको रे बाबा.
थांब जरा, मी तो पाणी बांधतो. नको घे घे त्याला दे तसंच.
फायनली आता आम्ही आलो आहोत ओली कोपरला. तर तुम्हाला दाखवते घर बहिणीचं.
चला आलो आम्ही आता. हाय बहिणीचा घर. तर चला आपण जाऊ चौथ्या मजल्यावर. चला बहीण चौथ्या मजल्यावर होते. तर आता लिफ्ट आहे म्हणून टेन्शन नाही. तर आपण लिफ्टमध्ये जाऊया. चला किट्टू, लवकरच आलोय. तर बहुतेक उठलायत का नाही माहिती नाही, तर बघू आता. त्यांना सांगितलं ना आम्ही सरप्राईज आहे. <laughs> मी बोलली होती बघा, उठली नसतील अजून. तर चला घास ना आम्हाला. निर्विक थांब.
ए, आला तू? सकाळ सकाळ पोरं आला तू काय झोपला? आंघोळ केली का? अ, आंघोळ केली?
मग
आ? आम्ही उठलो नाही.
बोलली होती की उठली पण नसतील. तर आता आम्ही आलोय. तर छोटी बहीण काजल पण येणार आहे बहुतेक. तर बघू काय सांगायला लागेल त्यांना. तर ती पण येतील. जुन्नू आणि दीदी काय बोलले बाई? दीदीची झाला का बोला? कामवाले आले बहिणीकडं. कामवाले त्याच्यामुळं आम्हाला टेन्शन नाही. तर आता बघा चहा ठेवलाय मस्त. तर मी चहा घेऊन आले, तर त्यांना घेतात ते. तुम्ही घेऊ शकता चहा, आम्ही घेऊन आलो घरून.
हम्म. चहा घ्यायला येऊ शकता. गाईस गाईस बोलतो का? बरोबर आहे.
गाईज तुम्ही बोलू शकता काही. चालले.
गणेश देवादिदेवा देवा आरती साईबाबा इच्छित तुमच्या मज विविध सुख
हा, आरती चालू आहे त्यांची. साई भक्त आहेत आमचे भाऊ. चला चहा घेताना इकडं मंडळी.
लाईट गेली. चहा घ्यायला या.
चला आज सुकट बनवूया. भाऊंना सुकट पाहिजे तर सुकट बनवते मी. मस्त चटणीवर सुकट बनवते. त्यासाठी भाजून घेते आधी सुकट. तर चला मी सुकट रेडी बनवते, तुम्हाला दाखवते. बहीण आणि भाऊ चाललेत पनवेलला भाजी मार्केटला. तर काय बाय काय काय आणायला चालले?
भाजीला भाजी नको आपल्याला.
हां हां भाजी वगैरे मस्त घेऊन ये.
हम्म, भाजी बिजी घेऊन येतो. खायला का आणू?
हा न पोरांना काय केलं. तोपर्यंत आपली सुकट होते.
अगं पिशवीच नाही.
आपली सुकट रेडी आहे बघा. <laughs> मस्त. आणि भाभी आता भांडी घासतं. भाभी हाय करा.
हाय.
<laughs> आणि आता आपण शेवला आणलेली घरची, तर ती आता शिजत ठेवतो. ते तो महाबळेश्वरला असतो तिकडे प- पाचगणीला बोर्डिंगला टाकलाय त्याला. तर त्याची सुट्टी म्हणून तो आलाय. अंशू, आपले किती दिवस आहेत अजून?
एक दिवस.
महिना आहे महिना.
एक महिना.
हा चलो. चला, भाभी चालली आता काम उरकून.
बाबी
तर आम्हाला कमी आहे काम, तर भाभीला ठेवले.
अरे अरे पण दोन.
आता कोण कोण येणार आहे स्वरा?
काजल मावशी आणि जिल्लू.
हा, आता काजल मावशी येणार आहे. आता अ, आपली पेंदरची मावशी येते का बघू आपण फोन लावून बघू.
हा आली तर मग
हम्म. चला, काजल मावशी आणि त्याला पण फोन लावून बघूया. चला. काय आहे? चिमणी का?
त्याला आवाज येत असा.
बघू. अरे वा, छान.
त्याच्यात पाणी टाकल्यावर ना त्याच्यावर असा आवाज येतो.
पाणी टाकले का? बघू परत पाजव. मस्त मस्त. <laughs> कोणी आणली पप्पाई?
हा पप्पाला आणली अशी.
मस्त मस्त.
अजून एक अशी आहे. कुठे? तिकडे.
बघा काय किती मस्त वाजत. आराध्याने पण आणली. दोघा वाजवायला कसं याला ना वाजवता येत आराध्याला.
ना माझं
तिने स्वराने दुसरी आणली. बघू स्वरा.
त्याने पाणी भरलेलं आहे बघ त्याला. जास्त हे वेगळा वाला आहे त्याचा आवाज पण. आणि तिकडे.
याचं पाणी याचं पाणी कुठं चालले?
अरे मला नाही
मस्त, जसं काय ओरिजिनलच आवाज वाटतो पक्ष्यांचा.
आता याचा बघ. अरे
मस्त मस्त. यो बघा, स्वराला आणले पप्पाई तिच्या.
असं होतं.
अँटिंग अँटिंग घेऊन येतात काय बी.
मग सांगायची काय तर.
सरा, कुठशी आणले पप्पाई?
पप्पा गेलता फिरायला ना केरळला, तेव्हा पप्पाने आणला याचा याचा असं.
अच्छा, केरळशी आणले का?
आणि बघा मेहंदी दीदी.
<laughs> मस्त. स्वरा, तुझी डायरी आहे का ही? दाखव स्वरा, काय काय केले ड्रॉइंग.
हो.
स्वरा आमची मस्त हुशार मुलगी आहे, तिला ड्रॉइंगची आवड आहे. आणि एक जुन्नू येईल आपली, तिला पण ड्रॉइंगची आवड आहे बाबा.
ही माझी पेंटिंग आहे.
ही बघा तिची पेंटिंग किती छान केले. बघा तिने काय लिहिले बघू मम्मीला. Wow, love you mummy, my sweet sweet mummy, you make me happy when I am sad.
बारा बारा सोळा.
I always have you inside my heart. When I am here with you, I feel happy mom. खूप छान. ही कोण आहे? मॉम आणि तू का?
हा
अरे वा. दुसरी डायरी दाखवतो आपल्याला ती. बघू.
ही डायरी आहे. या पहिल्या स्टार्टिंग मध्ये असं hello, I love you mom, I love you dad असं आहे.
wow. डॅडला नंतर का, पहिले मम्मीला का?
आणि अंशीला दादा
छान, मस्त मस्त. हुशार पोरगी आहे ग, एकदम मस्त.
आणि माझ्या बेस्ट फ्रेंड कशी समीक्षा आहे म्हणजे.
स्टिकर आहे,
बघा किती हुशार आहे ती.
आणि स्कूलचा बॅक टू स्कूल.
स्टिकर आहे.
हम्म.
त्याच्यानंतर एक समर आहे तिथे.
हे तू चिटकवल्यात का?
हा, आणि एक तिने असे बारकूसा घर काढलं.
हा तू बनवलंय? वाव, किती मस्त वाटतं ना एकदम.
या काय यो यो
शानी पोरे.
आणि ते खालचा तो यो डेकोरेट.
काय
खाली असं दाखवले तिने स्पेस.
आणि अशी एक डायरी आहे.
यो यो वाला
हा, डायरीवर काय आहेत ते बाय?
ते असे चित्र आहेत ते
भारी आहे, यो भारी आहे.
हम्म, मस्त मस्त.
ताजमहल असं वगैरे वगैरे.
हम्म, वगैरे. हम्म.
दुबई दुबई कुठे? दुबई दुबई.
मस्त मस्त. त्याही आधी पेटी आणलेली ती संपले. आपण आता घरून येताना त्याही अगोदर आंबे आणलेले आपण गावातून मिळतात ते, तुम्हाला दाखवले मागच्या ब्लॉगमध्ये. तर ते हे आंबे मी आणलेत परत, त्यांना आवडलेले खूप. तर आम्ही सगळे तर राहायला आलेलो, तर आम्ही आता इथे मस्त खाऊ सगळे मिळून. केशर आंबे शेवटचे होते त्यांचे. हा डायमंड राहू दे बाबू. तर आता हे मी आणले येताना, त्यांना आवडलेले भाऊंना. तर स्वरा आहे ना आमची एकदम हुशार पोरगी आहे, तिला काय बी बनवायची आवड आहे. स्वरा ही बघा, बघितला, तुम्हाला दाखवू तेवढं कमीच आहे. काय ना काय बनवत असतं तिला, म्हणजे आवड आहे आणि तिला आणून देतं तिची. बघा मंडळी, आमचं शेर तिकडून उठून इकडं आलं चालत चालत. मला वाटलं रडल वगैरे, आम्ही इकडे येऊन बसलो. तर किती गुणी बाळ आहे माझा. आता मावशीकडे राहायला यायला मस्त शहाणा झाला, उठून एकटाच आला. बघा आम्ही इकडे बसलेलो तिघ जण. तर फ्री झाला तो, आल्या आल्या जरा घाबरत होता भाऊना बी, पण आता तो फ्री झालाय मस्त. आता खेळा तिघ जण मस्त. असंच म्हणजे गाव इकडे बसलेलं आहे, त्याच्यामुळे पूर्ण बिल्डिंगच आहेत आणि आपल्यासारखी अशी घरं नाही, इथे पूर्ण बिल्डिंगच आहेत सगळ्यांची.
तिकडे एक बारकूसं विंडो मंदिर मंदिर आहे.
हम्म. हा तिथे एक मंदिर आहे.
आणि त्या साईडला पण एक मोठा मंदिर आहे. ती
बघा कुंडीत कसं
बारकुसा आल्या तिकडे बंद होतो तसा.
छोटी छोटी झाडं लावल्यात, तर ती लाजाळूची झाडं आहे बहुतेक आलेत, तर ती त्यांना हात लावला की बंद होतात.
आणि मी टाकलं ते.
आणि हे तुळशीची रोपं बघा किती आलेत मस्त
आणि झाड कापून ते करेल.
मस्त मस्त.
जास्त पाऊस आलेला आहे तिथं थोडं थोडं आता ढग ढग दिसत नाही आता.
हा आता जोराचं पाणी आलंय
आता आलेलं तर
मस्त. आता डोर हे लावून घे विंडो.
मला नाही पता.
हा निर्विक भाऊ कशी भूम आणले मामाने तुला?
मस्त जोरदार जोरदार पाऊस पडतोय.
हा मस्त मस्त. अंशू दादा कुठून घेतली बूम आम्हाला? हे अंशू, आम्ही आता देणार ना तुम्हाला, घेऊन ठेवले.
काय सांगतो
कॅमेरा बघ, कॅमेरा. आता वडापाव आणलेला आहे.
या मंडळी वडापाव खायला. बहिणीने पनवेलवरून येताना वडापाव घेऊन आलाय.
ती गाडी रोल्स रॉयल्स गोल्डन कलरची जलत बिलत मग वापस ते नवीन ते नवीन होतं.
भाजी आणायला गेली तर
मस्त वडापाव आणलेला आहे.
तर इथले फेमस वडापाव कुठला आहे ग?
इथे
गुरुचा वडापाव.
हा, गुरु वडापाव.
ह्यो फेमस नाही, ह्यो
गुरुचा वडापाव.
हा, टेस्ट भारी आहे.
फेमस नाही पण
आणि येतो का खाणार आहे.
हो, फेमस आहे. बापरे, बा फेवरेट साहेबांचं खुश झालेलं आहे.
तर कोणतरी आला बा.
बघा निर्विक घ्या.
एक वडापाव त्याला दिला.
आम्ही खाऊन आलो, आम्हाला नको, तुम्ही खा. तुम्ही ना खाला, तुम्ही अर्धाच खाला की किती पप्पा झाला ते आता. हो, तुम्हाला देतो बाबू.
तो एक मला वडापाव.
स्वरा तर स्वरा खायला लागली. खायला बोलवा.
बाबाला बोलवा.
तर या वडापाव खायला. इकडे भाजी घेतले साफ करायला, मटर.
This dad was helping his two daughters jump into the pool, but little did he know his little toddler was also waiting for her turn, so he did this.
किट्टू लाकूड फेकला तर.
काय झाले बघू?
बाबा इकडं बघ, सेम साप ना, सापासारखी दिसते बघ.
सापासारखं
सेम मंडळी बघा, सेम सापाचा आकार आहे.
सेम साप. नको बाबा, टाक इकडं. नको.
घाबरलेली आहे सिस्टर. बघा, सेम सापाचा आकार दिसत. गप मला नको तो आपल्याला बाबा, आपल्या पोटात साप व्हायचं.
नको.
पूर्ण सापासारखं आहे.
सेम आकार बघा ना मंडळी.
सेम बघा, असं वाटतं का सापाची साप नाही काय.
खरंच. बघा, दुसरी पाहुणे आलेले आहेत आणि आमचे मिस्टर इंडिया पण आलेले आहेत. जेवायला इकडं बनवले, आम्ही काही डबा आणला नाही आज.
बाबू जा आलो. हात धुऊ दे.
तर तुम्हाला जेवण पण दाखवत आहे. हे बघ, इथं कच्च्या आंब्यानं धुरकूस केले याई.
अंशू परत दे.
अं, तर इकडे भाजी झालेली आहे, मटरची भाजी आणि ही आमटी आणि इकडे राईस आहे. चला आता आम्ही जेवायला घेऊ. आणि तुम्ही काय भजी आणलेत का? कुठली भजी?
डाळीची भजी.
हा, डाळीची भजी आले तिथे.
हा, डाळीची भजी नाही भेटली म्हणून गोल भजी आणली.
आम्ही इकडे गोल भजी आणल्यात आणि इकडे बघा लोणच्याला.
तो बोलतो डाळ भजी, डाळ भजी पाच नंतर भेटणार.
असं का?
पनवेलला गेलती तू? साफ करायला लागला ते पाच किलो परत हे बघ याच्यात.
किती किलो आहेत बाय ते? छान. ते बघा जेवायला बसले ना महाराज. तर या जेवायला मस्त मस्त शेवड्यांची आमटी आहे, मटर ना भजी, मूग भजी, गोल भजी.
वा.
तर या जेवायला मंडळी. ही मंडळी आता बघा आतमध्ये घुसले, लगे घर तयार केले बघा.
बहुत टाइम हो गया.
निर्विक कुठे आहे दादा सा? अय्या, इथं पण बनवलं का किट्टूनी घर? बघ,
हॅलो, आता आम्ही ना एक घर बनवलंय.
वाव मस्त.
ए शूट करतोय, करतोय.
केला तिकडं. तर या सगळी जेवायला बसल्यात बघा. आमचे महाराज पण बसले आणि माझं छोटे सरकार.
आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत.
काय पण तिथे लागणार कुठं टाकला
बटाट्याची भाजी, पापड, शेव खाया.
शेवळांचे आमटे.
भाजी नको का काय नको का भाऊ.
आणि भाजी, ही भाजी कशी बनवणार मी? शावलांचा आंबा
<laughs> आमच्या भाषेत शेवळांचा आंबाट मस्त स्पेशल आहे. या जेवायला.
पापडचं ते सगळं घेतलं पापड. हॅलो गाईज, आता आपण खाऊ पाणीपुरी.
आता आम्ही फ्रेश.
आता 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 खाणार आहोत
या दोन भाच्या आहेत मला. ओली वेल आहे तर या खायला मस्त. बाहेर पाऊस पडतोय मस्त आणि आम्ही मस्त इथे ओली भेल करतो. वाव, मस्त मस्त. कसे आहे?
चांगली, खूप चांगली आहे.
छान आहे का? या या मंडळी खायला. चहा घ्यायला. चहा ठेवलाय मस्त बहिणीने. तर या चहा घ्यायला. बघा आम्ही करामत केलेली आहे. जिन्नू
हा
<laughs> एकदम हवा गेली पडली मस्तपैकी. इथं नाचवते बिचाऱ्या. आणि इथं बघा यो टीव्ही युनिटचा कोपरा लागला. शांत बसले, हवा गेले एकदम. आता आराम करा मस्त. आता आपल्याला घरी जायला लागेल दिंडी आपली. हा बिचारीच्या लागले. हे बाई या शेरचे मुलं लागले नरसिंह आमचे.
यो आलता दारू घेऊन.
आता झोप शांत. बिचारीच्या खूप लागले जोरान. आता कुठं शांत बसले.
तो हमने सोचा कि चलो कोई बात
या जेवायला बरं. निचू लुलू आली, निचू पप्पाची आठवण येते. या जेवायला.
बहुत सारे करते साथ भी हमारे काम करते हैं उन, उनके साथ भी ये सब हो रहा था।
चला निर्विक जेवतो माझा. घे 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 घे. वा, व्हेरी गुड. या जेवायला सांग, या जेवायला.
तो एक्चुअली ये जगह है जो हमें तो लगता है कि हमारे ऑफिस की एकदम थोड़ी अजीब सी जगह है, क्योंकि क्या हुआ है आप देखोगे उसमें।
चला आम्ही जेवतो तोपर्यंत. आता निर्विकला मी झोपत होती. निर्विक झोपलाय आणि आता आम्ही आता जेवून घेतोय. बराच वेळ झालाय. इथं आम्ही आलो का अशी टाइमपास करतो. जेवणाचा वे- वेळ वगैरे आम्हाला समजतच नाही कधी निघून जातो. तर चला तर आता आम्ही जेवून घेतो. अं, तर जेवणाचा काय मेनू आहे ते तुम्हाला दाखवते. जेवायला काय बनवले? शेवची भाजी आणि ही आहे स्पेशल म्हणजे कशी बघा शेवगाची भाजी. आपला शेकटाचा पाला असतो ना ती. या मुलांना आणि भाऊंना हे बघा अंडा करी बनवले. तर या मंडळी जेवायला. आम्ही आता जेवून घेतो. बघा मी घेतलंय जेवायला.
आणि का कारल्याची भाजी मी घरून आणलेली, आई बनवलेली काल, तर मला खूप आवडतात. आई बोलल्या घेऊन जा तुम्हाला, तरी पण घेते आता सोबत. आणि आता जेवायला बसतोय, या जेवायला मंडळी. आता जुन्नूला बघायला पप्पा आल्यात, वाजलेत बघा किती, पावणे बारा, आणि एवढ्या वेळात आल्यात.
आता आता आईस्क्रीम आलेली आहे.
आणि त्याही मस्त आम्हाला आहे. तर तुम्हाला कसा वाटला आमचा ब्लॉग? तर आवडला असेल नक्कीच तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय बाय, गुड नाईट.